शुक्रवारी RBIच्या पतधोरण समितीची 3 दिवसीय बैठक पार पडली. RBIने जाहीर केलेल्या नवीन पतधोरणात सलग सातव्यांदा रेपो रेटमध्ये कोणताही बदल केला नसून तो 6.5% सीमित राहिलाय. RBI देशातील इतर बँकांना ज्या दराने कर्ज उपलब्ध करून देतात त्याला रेपो रेट म्हणतात. रेपो रेटचा थेट परिणाम बँकांच्या कर्जावर होतो. रेपो दर स्थिर ठेवल्यानं कर्जदारांचा हप्ता आहे तसाच राहणार. मग अशा वेळी जुन्या कर्जदारांनी काय करावं? अशा वेळी कर्जदारांनी सध्याच्या कर्जाची समीक्षा करावी. कर्जाचा कालावधी किती आहे हे पाहून कमी व्याजदरात कर्ज मिळते का ते पाहावं. नवीन घर घेणाऱ्या ग्राहकांनी विविध बँकांच्या गृहकर्जाच्या व्याजदराची तुलना करावी. सिबिल स्कोअर चांगला असल्यास बँकेसोबत व्याजदराबाबत घासाघीस केल्यास आणखी कमी व्याजदरात कर्ज मिळू शकतं. तसेच कर्जदारांनी आपल्या गरजेनुसार फिक्स किंवा फ्लोटिंग दरात कर्ज घ्यावं. आता वळूया महागाईकडे. गेल्या 9 महिन्यात महागाईच्या दरात सातत्यानं घसरण झालेली असली तरी फेब्रुवारी महिन्यात अन्नधान्याच्या दरात वाढ झालेली दिसून येते. आर्थिक वर्ष 2025 साठी चलनवाढीचा दर हा 4.5% राहील असा अंदाज RBIच्या तज्ज्ञांनी वर्तवला आहे. RBI governor Shri Shaktikanta Das यांनी महागाईची तुलना खोली व्यापून टाकणाऱ्या हत्तीशी केली आहे. हळूहळू हा हत्ती घराबाहेर पडून जंगलाच्या दिशेने वाटचाल करतोय, म्हणजेच महागाईचा दर हळूहळू कमी होण्याच्या मार्गावर आहे. किरकोळ महागाईचा दर फेब्रुवारी 2024 मध्ये घटून 5.09% आला. मात्र भूराजकीय तणाव, आर्थिक बाजारपेठेतील अस्थिरता, लाल समुद्रातील वाढत्या व्यत्ययांमुळे महागाई वाढू शकते. त्यामुळे किरकोळ चलनवाढ 4% राहावी अशी RBIची इच्छा आहे. महागाई घसरत चालली आहे आणि GDPची वाढ चांगली आहे, परंतु महागाई लक्ष्यापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही अथक प्रयत्न केले पाहिजेत असे RBIच्या गव्हर्नरनी म्हटले आहे. आता वळूया GDPकडे. आर्थिक वर्ष 2025 साली GDPमध्ये 7% वाढ होईल असा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवला आहे. गुंतवणुकीच्या क्षेत्रात चांगली वाढ होताना दिसून येते. कृषी क्षेत्राचे भवितव्य देखील उज्ज्वल दिसत आहे. निर्देशांक दाखवतात की शहरी भागातील नागरिकांच्या खर्चात वाढ झाली आहे. ग्रामीण भागात मागणीत वाढ होत असल्यामुळे आर्थिक वाढीला चालना मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सेवा क्षेत्र पूर्वसाथीच्या प्रवृत्तीपेक्षा जास्त वाढण्याची शक्यता आहे. कॅश डिपॉझिट मशीन्सद्वारे रोख जमा करणे म्हणजेच CDM प्रामुख्याने डेबिट कार्ड वापरून केले जाते. आता UPI वापरून CDM मध्ये रोख रक्कम जमा करण्याची सुविधा देण्याचा प्रस्ताव आहे. या उपायामुळे ग्राहकांची सोय आणखी वाढेल आणि बँकांमधील चलन हाताळण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम होईल.